नमस्कार, मी भाजपा नगरसेवक विजयकुमार काटवटे. गेले वीस ते पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीचा, फक्त भारतीय जनता पार्टीचंच काम करतोय. वीस पंचवीस वर्षामध्ये पक्षामध्ये ज्यावेळेस कोणी नसताना वरिष्ठांनी माझ्या खांद्यावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा ठेवला. डॉक्टर गजाभाऊ कुलकर्णी असतील, किशोर गोडबोले असतील, अमित कुलकर्णी असतील किंवा दत्ताजी थोरात, ह्या सर्वांनी माझ्या खांद्यावर भाजपचा झेंडा ठेवला आणि भाजपसाठी सक्रिय काम कर, भाजपसाठी निवडणूक लढ. ज्यावेळेस कोणी नव्हतं भाजपमध्ये त्यावेळेस पाच जणांनी फक्त मला भाजपमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम चालू केलं. आमचे नगरसेवक असतील संजय जोशी, त्यानंतर आमचे नगरसेवक आहेत विजय नाफड आहेत, शहा आहेत, असे भरपूर नगरसेवक आमच्या एरियामधनं निवडून येत होते भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर. त्यांच्यानंतर मी तिथं भारतीय जनता पार्टीची निवडणूक लढली. जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला कुठलंही जिल्ह्यामध्ये कुठेही स्थान नव्हतं तेव्हापासून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं निवडणूक लढणे, आंदोलन करणे, मोर्चे करणे, विविध प्रकारच्या माझ्यावर केसेस दाखल झाल्या. वरिष्ठांनी ज्या ज्या आंदोलन सांगितली पक्षाची ती ती केली, त्या त्या ह्याच्यावर माझ्यावर केसेस दाखल झाल्या. त्यानंतर माझ्यावर तडीपारची पण ऑर्डर निघाली. एवढं सगळं करत असताना तडीपारची ऑर्डर निघाली. माननीय चंद्रकांत दादा पाटील मंत्री यांनी त्या ऑर्डर सगळ्या कॅन्सल केल्या. माझ्यावरच्या केसेस सुद्धा पक्षाने सगळ्या नील केल्या. मी धन्यवाद देतो पक्षाला, खूप चांगला पक्ष आहे, प्रामाणिकपणे पक्षाचे विचार चांगले आहेत, ते खूप मला मान्य आहेत. मी तळ तळमळीने प्रत्येक गोष्टीला पक्षाच्या मी धावून जातो, प्रत्येक पक्ष जे सांगेल ते मी काम करतो. आजपर्यंत कुठल्याही दुसऱ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षाचं काम केलं नाही, प्रामाणिकपणे सांगतो. फक्त हिंदुत्ववादी भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी पक्षांचंच काम केलं. एवढं प्रामाणिकपणे काम करत असताना सुद्धा आज गेले आठ वर्ष झाले मला कुठलीही जबाबदारी दिली नाही. मी निवडणूक प्रमुख होतो, जिल्हा उपाध्यक्ष होतो, जिल्हा सरचिटणीस होतो, कोषाध्यक्ष होतो, प्रदेशावर होतो, सगळ्या प्रामाणिकपणे सगळ्या पक्ष पदांवर काम केलं. ज्यावेळेस पक्षाला कोणी नव्हतं त्यावेळेस मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं. जीव तोडून आम्ही आंदोलन करायचो, चार ते पाच जण फक्त असायचे आंदोलनाला, आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही आंदोलन, तुम्ही मीडियावाले आमचं आंदोलन पेपरमध्ये छापायचा आणि एवढं त्याला वेटेज द्यायचा.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुणीही सांगावं मला की मी पक्षासाठी काम केलं नाही म्हणून. गेले पंचवीस वर्ष मी पक्षासाठी काम केलं नाही, प्रामाणिकपणे तळमळीने काम केलंय. अक्षरशः कुठेही आम्ही जाऊ देत आम्हाला भाजपचाच म्हणून मानतात, अजून सुद्धा भाजपचाच म्हणून मानतात. पण एवढं तळमळीने काम करत असताना गेले आठ वर्ष कुठल्याही पदावर कुठली विचारणा नाही, कुठले हळूहळू हळूहळू फक्त डा डावलत राहायचं, कुठल्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही, काय करायचं नाही. पण आम्हाला आम्हाला वाटतं की मोदी पंतप्रधान होते, मोदी पंतप्रधान व्हावेत, फडणवीस साहेब सीएम व्हावेत, मुख्यमंत्री व्हावेत, आपली सत्ता यावी, हिंदुत्ववादी सत्ता यावी, एवढं सगळं तळमळीने खूप प्रामाणिकपणे आम्हाला वाटायचं. आम्ही तळमळीने कुठलीही जबाबदारी नसताना सुद्धा आम्ही बूथचा कार्यकर्ता म्हणून, सक्रिय कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करत राहिलो. कुठेही कधीही पदरचे पैसे घालून काम केलं, कुठेही कुणाकडेही टेंडर मागितली नाहीत. कुणी सांगावं की एक ना ह्यांनी हे जर टेंडर मागितलं, ह्यांनी ह्याच्याकडून पैसे घेतलेत, असलं काही केलं नाही. प्रामाणिकपणे पक्ष जे सांगेल ते काम करत राहिलो. पण आज अशी अवस्था आहे की आज शहरामध्ये निवड प्रक्रिया चालू आहे. निवड प्रक्रियेमध्ये ह्यांनी क्रायटेरिया काय ठेवलेत माहीत नाही मला. ते म्हणतात की वरनं जे क्रायटेरिया आलेत ते आम्ही पुढे फॉरवर्ड केले. पण ह्यांना एवढी सुद्धा इथल्या पदाधिकाऱ्यांना जाणीव नाही की वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे जे पदाधिकारी काम करतात ते पक्ष निवडीच्या पक्षातल्या शहर अध्यक्ष निवडीला साधा अभिप्राय सुद्धा देऊ शकत नाहीत की ह्याला तुम्ही करू शकता का, माझ्याबद्दलचं माझं मत काय आहे, मत सुद्धा मांडू शकत नाही. अशी अवस्था झाली आता पक्षामध्ये. म्हणजे जे निष्ठावान, जे पंचवीस वर्ष तीस वर्ष काम करणारे जे लोक आहेत, जी प्रामाणिकपणे भाजप वाढवण्यासाठी तळागाळामध्ये काम करत होती, कधी केसीचं किंवा कधी कुठल्या घरामध्ये मला काहीतरी मिळेल, घरातले उपाशी आहेत माझ्या, ह्याचा कधीच विचार केला नाही. पण तळमळीने जे पक्षांनी काम सांगितलं ते काम प्रामाणिकपणे काम करत राहिले. आज त्यांची घरं बघा, ते आहेत तिथं आहेत. त्यांनी कुठलाही लोभ पक्षाकडून ठेवला नाही. फक्त एक हिंदुत्ववादी पक्ष, चांगल्या विचाराचा पक्ष आहे, देशाचं भलं होईल, देशाचं भविष्यातल्या पिढीचं भलं होईल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ती माणसं प्रामाणिकपणे पक्षासाठी झटली. आणि आज त्यांच्याबद्दल त्यांचं मत सुद्धा घेतलं जात नाही पक्षामध्ये, हे दुर्दैव आहे.
तुम्ही पोटतिडकीने एवढी तुमची भूमिका मांडताय, तुम्ही ही बाब वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिली आहे का, किंवा तुम तुम्हाला आता कोण डावलते नेमकं?
खरं मी आत्ता वरिष्ठांना नाही, आत्ता जी नवीन आहेत मी त्यांचं त्यांनी मी त्यांच्याबद्दल तक्रार करत नाहीये किंवा काय करत नाहीये. त्यांना प्रोटोकॉल माहिती आहे का नाही माहित नाही मला. त्यांना मी विचारलं की बाबा असं असं आहे, आम्ही पंचवीस पंचवीस वर्ष पक्षामध्ये काम करतो, पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही आमचं मत गृहीत धरलं जाणार आहे का?
तर ते म्हणतात की आम्हीच तुमच्यापेक्षा नंतरच आहे, तेव्हा आम्ही तुमच्या पुढे काय बोलू शकत नाही.
पण एकीदा म्हणजे पक्षामध्ये एखाद्या कार्यशाही चालू झाली का, म्हणजे तुम्हाला डावलण्याचा विषय म्हणलं?
काय माहीत मला, मी त्याचा विचार काहीच करत नाही. माझं प्रामाणिक मत फक्त मांडतोय मी की पक्षातला हा माणूस काम करतोय, ही माणसं काम करतात, तर त्यांना तुम्ही पदावर घ्या. आम्हाला पदावर घ्यायचं तर बाजूलाच राहिलं, पण आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. पंचवीस पंचवीस वर्ष काम करून सुद्धा आज आम्ही पक्षातल्या कुठला विचार सुद्धा मांडू शकत नाही की हे करा ते करा. आज ज्यांना ज्यांना वरिष्ठांना फोन करतोय ते म्हणतात विजयराव तुम्हाला घेतो, आम्ही पदावर घेतो. आज सांगायचं त्यांनी आठ वर्ष झालं कुठल्याही पदावर घेतलं नाही मला. मग शेवटी आठ वर्षांनी तरी त्याचं काहीतरी हे होणार ना. आठ वर्ष जर का तुम्ही डावलताय मला, आज माझं नाही, मी आज चौकटीत, आज पक्ष आपला आहे, पक्ष आपला आहे, मी कधीच पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका घेतली नाही. मला भूमिका घ्यायची पण नाही पक्षाच्या विरोधात. आज पक्ष जे सांगेल ते अजून सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला तयार आहे. पण जे चांगले काम करतात त्यांना तर तुम्ही पदावर घ्या. भविष्यात तळमळीने जे काम करतात, पक्षासाठी काम करतात, त्यांना तर तुम्ही पदावर घ्या. आज जर का नुसते स्वार्थासाठी टेंडरसाठी जे आलेत त्यांना नका कामावर पदावर घ्या. जे प्रामाणिक
असे कोण आहेत असे कोण आहेत टेंडरसाठी आलेले?
सगळ्यांना माहिती आहे.
पक्षात आहेत का?
हो, काही काही असे पदाधिकारी आहेत की ते फक्त स्वार्थासाठी पक्षात आले.
शर.
त्यांनी खरं आहे का नाही, त्यांनी काम करावं पक्षाचं, मी असं म्हणत नाही त्यांनी काम करू नये, त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं, त्यांचं तिथं फायदा होत असेल काम करावं, मी मला कुणाचाही विरोध नाही. पण एक क्रायटेरिया ठेवा तुम्ही की ज्या पक्षात तळमळीने पक्ष वाढवण्यासाठी काम करतात त्यांना तुम्ही पदावर ठेवा. का तर आपला पक्ष कायमस्वरूपी सत्तेत राहायला पाहिजे. जर का आता तुम्ही एक नाही थोडंसं माझ्या मित्र आहे, माझ्या जवळचा आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय, माझा माणूस आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय, त्याच्या नादात आहे की नाही पक्षाचे विचार, पक्षाची ध्येय धोरणं बाजूला जातील. आपल्याला पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे विचार हे कायमस्वरूपी पुढच्या पिढीला द्यायचे, आपल्यापुरतं मर्यादित ठेवायचे नाहीयेत. आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. अजून भविष्यात पंचवीस वर्ष आपली सत्ता मोदी साहेब कसे राज्य करतील देशावर आणि महाराष्ट्रावर फडणवीस साहेब कसे राज्य करतील हे बघायला पाहिजे. आपल्या विचाराची माणसं जे प्रामाणिकपणे काम करतात, कुठलाही स्वार्थ न बघता जे काम करतात त्यांना तुम्ही पदावर घ्या. जे स्वार्थासाठी आहेत फक्त त्यांना थोडंसं हां पक्षामध्ये काम करू दे त्यांनी, पण महत्वाच्या पदावर ठेवू नका. कारण महत्वाच्या पदाचा वापर करून ते काही लोकांना ब्लॅकमेलिंग करू नये किंवा टेंडर घेऊ नये, ह्याचा वापर होऊ नये, एवढीच विनंती. दोन्ही महाराज साहेब आज एवढे ताकदीने पक्षामध्ये आहेत, एवढी ताकद आहे आपल्या पक्षाकडं. आज दोन्ही महाराजांमुळे आज पक्ष खूप मोठा झालाय. सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राजे आहेत किंवा आमदार खासदार जे आहेत हे प्रत्येक जण ताकदीचं आहे. सगळे अतुल बाबा असतील किंवा आमचे मनोज घोरपडे दादा असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष मंत्री जयकुमार भाऊ गोरे गोरे असतील, ह्या सगळ्यांनी पक्ष ताकदीने आत्ता वाढवलाय.
त्यांनी खूप चांगली कामं करतात, ते सगळेजण चांगली कामं करतात, कोण काम करत नाही असं नाही. फक्त आत्ता ज्या निवडी चालल्यात ते तळागाळातल्या माणूस जो पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो त्याला घ्या, आणि जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना डावलू नका. जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे काम करतात, सगळ्या मंत्र्यांना आमदारांना खरंच विनंती आहे की तुमच्याबरोबर जे कामं करतात पक्षाची प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचे विचार फक्त घ्या, त्यांना पदावर नका ठेवू.
ने
मी म्हणत नाही की आम्हाला हे पद द्या किंवा आम्हाला ते पद द्या, आम्हाला पदाची सुद्धा अपेक्षा नाही आता. पण कुठंतरी विचार, कुठंतरी तळमळीने सांगत असतो आम्ही की बाबा साहेब खरंच हे महत्वाचं आहे, हा माणूस चांगला आहे, कुठंतरी विचार तरी घ्या. तिथं विचारलं जातं नाही ते तुमचं क्रायटेरिया तुम्ही बसत नाहीये, वर्ण पक्षाने क्रायटेरिया दिलाय त्यात तुम्ही बसत नाही, त्यामुळे तुमचं मत घेत नाही.
नेमकी निवडीची
असे सांगणारे नेमके कोण आहेत तुम्हाला?
कोण आहे?
पक्षाचे पदाधिकारी इथले इथले पदाधिकारी ज्यांनी मी मिटिंगला इथं सकाळी आलो, मिटिंगमध्ये त्यांनी वीस जणांची यादी वाचून दाखवली, त्यात माझं कुठेही नाव नाही.
कोण आहेत ते पदाधिकारी? कोण आहेत? काय नाव काय?
मी त्यांना विचारलं,
नाही, जे डावलत आहे त्या पदाधिकाऱ्यांचं नाव आहे, नावे काय?
हं जे आत्ता पदाधिकारी इथं आलेले होते त्यांना यादी कोणी दिली मला माहित नाही, कुठली यादी कुठल्या क्रायटेरियाप्रमाणे दिली ते माहित नाही मला, पण त्यांनी एक नाही सगळ्यांनी पदांची वीस जणांची यादी वाचली, ते यादीमध्ये एक नाही माझं कुठेही नाव नाही.
जे तुम्हाला डावललं जात आहे असं म्हणताय तुम्ही. हा हा
मी त्यांना विचारलं की बाबा मी प्रामाणिकपणे वीस वर्ष
तुम्ही कुणाला विचारलं असं विचारतोय आम्ही. तुम्ही
हं
नक्की कोणाला विचारलं?
विचारलं कुणाला?
पक्षश्रेष्ठींनाच विचारलं इथल्या, काय गोसावी आहेत, बलचेटवार आहेत,
कोण?
तुम्ही म्हणतो ना अजून
ह्यांना मी विचारलं की बाबा असं काय आहे की बाबा हे आमचं नाव का नाही, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही काम करतोय पक्षामध्ये, आमचं मत सुद्धा विचारात घेतलं जात नाही तुमच्याकडून.
त्या दोघांमुळे भाजपची बदनामी होते वाटते का तुम्हाला?
नाही, हे जर मी सांगू शकत नाही, कारण मी माझ्या पक्षाची बदनामी करू शकत नाही, कारण ह्या निगेटिव्ह विचार मी मांडू शकत नाही कुठले.
नाही, त्यांच्यामुळं.
माझ्या पक्षाचं काम चाललं आहे फक्त प्रामाणिकपणे एक नाही, जे काही पाठीमागचे पंचवीस पंचवीस वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मत तुम्ही ह्या रचनेमध्ये घ्यावं आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवावी की बाबा वरिष्ठांनी जरी सांगितलं असेल की पंचवीस पंचवीस वर्ष जर का काम करत असतील आणि त्यांचे मतं तुम्ही घेऊ नका, तर ते खोडून त्यांची मतं विचारात घ्यावी, अशीच मी सर्वांना विनंती आहे. बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की जे जे पूर्वीपासून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष पक्षामध्ये काम करतात त्या लोकांची मते पक्षवाढीसाठी घ्यावीत, ही नम्र विनंती.
तुम्ही
चंद्रकांत दादा पाटील यांचे तुम्ही पी ए होता एकेकाळी, मग ते तुमच्यासाठी काही प्रयत्न करत नाहीत का?
नाही, मी दादांना दादांचं मत मी पीए म्हणून काम करतो दादांबरोबर, दादांची जी काही कामं आहे ती प्रामाणिकपणे करतो, पण मी पक्षाच्या इथल्या कामात दादांना इंटरफिअर करत नाही. मी म्हणजे दादांना सांगत नाही हे करा ते करा, कारण आता कसं झालंय, इथं दोन महाराज आहेत, शेवटी कसं असतो जो तो ज्याला त्याला एरिया दिलेला असतो की तू त्या एरियातलं तुम्ही बघायचं, प्रत्येकाने प्रत्येकाला एरिया वाटून दिलाय, त्यामुळे कोण कोणाच्या ह्याच्यात मध्यस्थी करत आहे. त्यामुळे मी पण दादांना सांगत नाही की तुम्ही इथं मध्यस्थी करा. इथं ह्या दोन महाराजांनी जे काही ठरवतील महाराज साहेब, पण महाराज साहेबांनी ठरवण्याच्या वेळेस जे खालचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा एक नाही विचार करावा. महाराजांना माहिती नसेल एखादी गोष्ट तर ती माहिती करून द्यावी किंवा महाराज साहेब असं असं आहे गोष्ट आणि ह्या गोष्टीत आपल्याला लक्ष घातलं पाहिजे.
तुमची नाराजी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी आहे, नेत्यांशी नाही.
हां, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही.
तुम्ही
माझी नाराजगी ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही. फक्त ते जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी प्रॉपर क्रायटेरिया, प्रॉपर जुन्या व्यक्तींना बरोबर घेऊन पक्ष हे करावा.
तुम्ही
नेत्यांची कुठल्याही माझी नाराजगी नाही.
स्थानिक नेते तुम आपलं स्थानिक पदाधिकारी तुम्हाला डावलत आहेत.
आता डावल त्याचंच म्हटलं पाहिजे ना, कुठल्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही, पदावर घ्यायचं नाही, कुठल्याही विचारात घ्यायचं नाही, निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बूथ द्यायचं नाही. म्हणजे आम्ही ज्या बूथवर नगरसेवक असताना आमच्याकडे सहा सहा बूथ आहेत, पण ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस सहा बूथवर आम्ही नाही म्हणत, एकच बूथ फक्त आम्हाला द्या, कुठलंही एक बूथ द्या, ते एक बूथ दिलं जातं. म्हणजे काम करतोय मी, सहा बूथ सक्रिय मी आहे, सगळे बूथ रचना पूर्ण आहेत, सक्रियचा फॉर्म भरलाय, सगळं चालू, पण एखादं बूथ द्यावं ना की बा ह्या हे बूथ तू सांभाळ, असं सुद्धा नाही. काहीतरी कोणतरी काहीतरी सांगायचं, तो चंद्रकांत दादांचा पी आहे, तो पुण्यालाच काम करतो, असं चुकीचं हे करायचं.
वरिष्ठांशी काय संपर्क साधलाय का तुम्ही?
साधले की दोघा तिघांना फोन केला, पण मीटिंगमध्ये म्हणून सांगितलं, म्हणून ठीक आहे म्हणलं असू दे.
कुणाशी?
मग मी आपलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली. कारण शेवटी जी ती ही माझी ही माझी जी भूमिका आहे ही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे, ही माझी पक्ष वाढीसाठी, पक्षाची ध्येयधोरणं वाढीसाठी आहे, तात्पुरत्या पक्षासाठी नाही.
न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असेल?
मी गेले पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करतो, पक्ष सत्तेत नसताना सुद्धा मी काम करतो.
तुम्ही जिल्हा सरचिटणीस होता, मोठ्या पदावर भाजपमध्ये होता आणि आता शहर अध्यक्ष पद साठी तुम्ही इच्छुक आहे, म्हणजे निवडणूक
नाही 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 निवडीसाठी इच्छुक नाही मी, कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही.
म्हणजे नेमकी नाराजी कशाबद्दल? शहर अध्यक्ष पदाच्या यादीत नाव नाही म्हणून की काय?
शहर अध्यक्ष नाही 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 शहर अध्यक्षाची निवडणूक होती आज. आज इथं मिटिंगला सगळ्यांना बोलवलं होतं. शहर अध्यक्षाची निवडणूक होती. निवडणूक म्हणजे यादीमध्ये जी जी बाबा इच्छुक आहेत त्यांची नावं देण्याची प्रक्रिया चालू होती. त्याच्यामध्ये आम्ही जे वरिष्ठ म्हणजे आम्ही जे काम करतो त्या सर्वांनी स्वतःची मतं नोंदवावी असं सांगितलं की मी त्यांनी वीस जणांची यादी दिली. त्या वीस जणांच्या यादीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्ते ह्यांची नेत्यांची नावं आहेत की तुम्ही ह्यांच्या ह्यांच्याकडून मत नोंदवून घ्या. पण वीस पंचवीस वर्ष काम करणारा तर तळमळीने काम करणाऱ्या माणसांचं जर का तुम्ही त्या यादीमध्ये नाव घालत नसाल की फक्त शहर अध्यक्षाला हा इच्छुक आहे म्हणजे माझं नाव नाही, जे चार पाच जण इच्छुक आहेत त्यांची नावं त्याच्यापैकी एक नाव सुचवण्याचं सुद्धा मला आता अधिकार नाही.
म्हणजे भाजपमध्ये लोकशाही लोकशाही आता राहिली नाही.
बरं, जी वीस जणांची नावं आहेत त्यामध्ये गेल्या पाच सहा वर्षात आलेली आलेली लोक किती आहेत, त्यांना अधिकार दिलाय बोलण्याचा?
म्हणजे भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही.
निम्म्याच्या वर नवीनच आहेत आता,
होय.
म्हणजे जुन्या लोकांना अधिकारच नाही.
नाही जुनी एक दोन असतील,
असं असं म्हणायचं का तुम्हाला?
पण जी वीस वीस पंचवीस वर्ष काम करणारी जी आहेत, जी प्रामाणिकपणे काम करत होती, पक्ष वाढवण्यासाठी काम करत होती, जी आत्तापर्यंत सक्रिय आहेत, मी म्हणतो की जी सक्रिय आहेत त्यांची तरी नाव घ्या. जी पक्षामध्ये आतापर्यंत काम करतात, जी जुनी आहेत आणि आतापर्यंत पक्षामध्ये काम करतात, जी सक्रिय आहेत, त्यांचा तरी विचार घ्या. विचार फक्त घ्या की बाबा हा शहर अध्यक्षासाठी इच्छुक आहे म्हणून, एवढंच फक्त किरकोळ होतं.
जुने.
त्याच्यात सुद्धा त्याच्यात सुद्धा नाव घ्यायला तयार नाही.
म्हणजे असं म्हणायचं का तुम्हाला की सातारा जिल्ह्याच्या भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही, असं म्हणायचं का तुम्हाला?
लोकशाही राहील नाही असं म्हणायचं नाही. फक्त जे ठराविक एक दोन पदाधिकारी असतात त्या कुरघोड्या करत असतात आणि त्या कुरघोडीमुळे अख्खा पक्ष बदनाम होत असतो. तर जे दोन दोन चार पदाधिकारी आहेत जे कुरघोड्या करतात ह्या गोष्टींवर, त्यांना फक्त पक्षांनी विचार करावा त्यांच्याबद्दलचा आणि त्यांच्याबद्दलचं पक्षांनी ठरवावं, निर्णय घ्यावा.
ठीक.